धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढावया नाम. ज्या संतांनी आयुष्यभर धर्म वाढण्यासाठी, वारकरी संप्रदाय वाढण्यासाठी आपलं आयुष्य घातलं, असे संत श्रेष्ठ शिरोमणी सावता महाराज. नामदेव महाराजांनी त्यांचं वर्णन केलं, धन्य ते अरण्य रत्नाची ती खान, जन्माला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. नामा म्हणे त्यांचा जन्म सफळ झाला आणि वंश उद्धरीला माळियाचा. असं ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाही तर भारत देशामध्ये, जगामध्ये ज्यांचं नाव आहे, असे संत श्रेष्ठ सावता महाराज. आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या 36 वर्षापासून जी कीर्तन सेवा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, अखंड ज्याच्यात खंडन होत नाही त्याला अखंड असं म्हटलं जातं. आणि असा अखंड हरिनाम सप्ताह ज्यांच्या माध्यमातून चालू आहे, असे या परिसराचं भूषण आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे गुरुवर्य नामदेव महाराज शेकटेकर, माऊली संस्थान, बोरी पिंपळगाव. कारण बाबामुळंच आम्ही घडलेलो आहोत. आंतरकर महाराज असो, मी असो, बाबामुळं आम्ही या ठिकाणी आहोत. होता संतांची कृपा, पशु बोले वेद. संतांची जर कृपा झाली तर पशु देखील वेद बोललेले आहेत. म्हणून असा महान जर महिमा कोणाचा असेल तर तो संतांचा आहे. आणि अशा या आपल्या गावचे भूमिपुत्र ज्यांनी महाराष्ट्रामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून आपलं नाव लौकिक केलेलं आहे, असे माझे गुरुबंधू. वास्तविक पाहता आंतरकर महाराजांनी मी आळंदीला एक 5-6 महिने संघ होतो. कारण माझं वारकरी संप्रदायाचं शिक्षण म्हणजे मला शाळेला सुट्ट्या लागल्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मी 2 महिने जायचो आणि पुन्हा शाळा भरली का इकडे यायचो. पण 2 महिने आमचा असा संबंध आला, आम्ही एकाच रूममध्ये होतो. पण आज जर आंतरकर महाराजांचं नावाचं जर नाव जर काढलं तर लोक म्हणतात मोठे कीर्तनकार आहेत ते. म्हणजे का, तर तुमच्या अभ्यासावर, तुमच्या वागण्यावर तुमचं नाव ठरत असतं. आणि ते संतांनी केलेलं आहे, संतांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आपल्या गावचे भूमिपुत्र माझे गुरुबंधू आंतरकर महाराज त्याचप्रमाणे त्यांनी त्या दिवशी सांगितलं मला, मोरे मामा म्हणून या ठिकाणी त्यांनी महादेवाचं मंदिर बांधलं आणि बाबा म्हणले बा काहीतरी सहकार्य करताल का? म्हणलं बाबा धर्माचं वाढ होण्यासाठी गेल्या 15 वर्षापासून मला कुणीही म्हणलं पत्रिका छापून द्या किंवा काल्याच्या कीर्तनाची पंगत द्या किंवा कुठं पंगत द्या, तर मी आतापर्यंत नाही म्हणलेलो नाही. आणि पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने आणि संतांच्या कृपा आशीर्वादाने मला आतापर्यंत कमी पडलेलं नाही आणि माझ्या जीवनात कमी पडणारही नाही. कारण जो चांगलं काम करतो, सत्य संकल्पाचा जाता नारायण, जो चांगलं काम हाती घेतो ते काम होत असतं. घर बांधायला जर आपण सुरुवात केली तर आपलं आयुष्य जातं, खिडक्याचं जरी काम अपूर्ण राहतं, पण मंदिराचं काम जर आपण हाती घेतलं बाबा तर ते आपल्याला माहीत होत नाही, त्याच्या अगोदर पूर्ण होतं, कारण ते परमार्थाचं काम असतं. आणि जो कोणी परमार्थाचं काम करील त्याच्या मागे देव साक्षात उभा असतो, हे मान्य करावं लागेल. म्हणून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, ज्यांच्या काल्याच्या कीर्तनाने महाराजांनी तुम्हाला ज्ञानाचा अमृत दिलेला आहे. काला वाटू एकमेका वैष्णव निका समभ्रमे, किंवा कालाचे आशे देव जळी झाले मासे, असा स्वर्गातले देव देखील या मृत्यू लोकाची अपेक्षा करतात. स्वर्गीचे अमर विच्छिताती देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. का तर नारायण नामे होऊ जीवनमुक्त आणि कीर्तनी अनंत गाऊ गीती. या ठिकाणी काला हा आपल्याला मिळतो, म्हणून काला हा श्रेष्ठ आहे. बोलण्यासारखं पुष्कळ आहे पण वेळ कमी आहे. सर्वच गुणीजन व मंडळी, गायक वादक एक एकाहुनी बळी रे. या ठिकाणी जे बसलेले गायक वादक आहेत सर्व एकाहून एक बळी आहेत. म्हणून माझ्यासारख्या एका पामाराला बोलण्यासाठी संधी मिळाली, म्हणून गावकऱ्याच्या वतीने, सर्व टाळकऱ्याच्या, माळकऱ्याच्या आणि महाराजांच्या वतीने मी आभार या ठिकाणी माझं भाषण थांबवतो.